श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. या त्रिदेवांचा अंश म्हणजेच दत्तात्रय महाराज. दत्तात्रयांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात. यंदा सव्वीस एप्रिल म्हणजेच शनिवारी आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. गाणगापूर येथील अक्कलकोट हे स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध द्वितीया तिथी हा स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्र शुक्ल त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी स्वामींनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. म्हणूनच हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून ओळखला जातो. पुण्यतिथीनिमित्त फाल्गुन वद्य त्रयोदशी ते चैत्र वद्य त्रयोदशी असा सलग महिनाभर स्वामी मठात विविध धार्मिक कार्य पार पडतात. यात अखंड स्वामी नाम जप यज्ञ सप्ताह व सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा, सप्ताह काळात नवनाथ पारायण, अखंड स्वामी नाम जप, अखंड दोन वीणावादक, अखंड दोन स्वामी चरित्र पठणासह गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग तसेच रोज नित्य स्वाहाकार व त्रिलोक आरतीसह सायंकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात औदुंबर प्रदक्षिणा व विष्णू सहस्त्रनाम, गीताई, मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम अभंग आदी धार्मिक कार्यक्रम पार पडतात.
सप्ताह काळात.
या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण उमराच्या झाडाला अर्पण करा फक्त ह्या दोन वस्तू. ह्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणारच आहेत, पण त्यांच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाची नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला वटवृक्ष किंवा औदुंबराच्या झाडाची पूजा आणि सेवाही करायची आहे. तर यासाठी आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तूप नसेल तर तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल घेतले तरीही चालेल. आता आपल्याला दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्यासोबत हळदी कुंकू व एक तांब्यात पाणी घेऊन जायचं आहे. तसेच आपल्याला पिवळ्या रंगाची तीन फुलंही घ्यायची आहेत. अगदी तुम्ही झेंडूची पिवळ्या रंगाची फुलं घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला तीन अक्षदा घ्यायच्या आहेत. ह्या अक्षदा अखंड असायला हव्या. आता या अक्षदांना आपल्याला थोडंसं हळद घालायची आहे आणि त्यांना पिवळं करून घ्यायचं आहे. आता तुपाचा दिवा, तीन पिवळी फुलं, तीन पिवळ्या अक्षदा, हळद कुंकू आणि एक तांब्यामध्ये पाणी. जिथे पण औदुंबराचं वृक्ष असेल तिथे आपल्याला घेऊन जायचं आहे. अगदी एखाद्या मंदिरात किंवा तुमच्या अवतीभोवती जिथे हे वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे. वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा तांदळाचं आसन आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे जल आपण क घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला त्या वृक्षाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता जो दिवा आपण प्रज्वलित केला त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. तसेच औदुंबर वृक्षाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आता ज्या तीन अक्षदा आपण पिवळ्या करून घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत आपल्याला या तीन अक्षदा सुद्धा औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायच्या आहेत. अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्या मनातील जी पण इच्छा आहे ती आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला बोलायची. जसं की तुम्हाला जर धन प्राप्तीची इच्छा असेल किंवा नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा मुलांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा इतरही तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे. आता जेव्हा आपण ही इच्छा बोलत असतील तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. म्हणजे माझ्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे आणि माझी कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
प्रदक्षिणा घालताना सुद्धा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचा आहे. ही सेवा करताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण कोणासोबतही बोलायचं नाही आहे. मनोभावे आपल्याला सेवा ही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जाताना थोडीशी साखर किंवा खडी साखर घेऊन जायची आहे, कारण औदुंबर वृक्षाखाली खूप मुंग्या असतात. ही मुंग्यांना साखर खायला दिल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं, कारण स्वामी महाराजांना अन्नदानाची सेवा अतिशय प्रिय आहे. सर्व दान दानामध्ये सर्वोच्च दान म्हणजे अन्नदान. इच्छा बोलताना आपल्याला औदुंबर वृक्षाच्या झाडाला दोन्ही हाताने स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंना असं म्हणायचं आहे की तुम्ही पण माझ्याबरोबर चला. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली निर्मळ मनाने एक चित्तीने एकादशी रुद्र केल्या असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडते. या झाडाचे एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराच्या सेवेने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. ही सेवा केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यावर अखंड स्वामी महाराजांची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.